राज्यातील नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. अनेक ठिकाणी धक्कादायक निकाल लागले. मात्र या सगळ्यांमध्ये राज्याचं लक्ष लागून असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेडमध्ये रोहित पवार विरुद्ध राम शिंदे या सामन्यात कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. पवार विरुद्ध शिंदे या प्रतिष्ठेच्या सामन्यामध्ये राम शिंदे यांनी रोहित पवारांना पराभवाची धूळ चाखवत कर्जत पाठोपाठ जामखेड नगर परिषदेवर देखील भाजपचं कमळ फुलवलंय. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा बदला घेत शिंदेंनी रोहित पवारांसाठी आगामी काळात मोठं तगडं आव्हान उभं केल्याचं देखील आता बोललं जात आहे. अहिल्यानगरच्या जामखेड नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजपनं दणदणीत विजय मिळवला. तसेच भाजपनं तब्बल 15 जागांवर विजय मिळवत नगराध्यक्षपदही आपल्या ताब्यात घेतलंय. प्रतिष्ठेच्या बनलेल्या या लढाईमध्ये रोहित पवारांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत राम शिंदे यांचा जो पराभव झालेला होता, कुठंतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून राम शिंदे यांनी पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये कमबॅक केल्याचं बोललं जातंय. जामखेड नगरपालिकेमध्ये नेमकं काय घडलं? विधानसभा निवडणूक असो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जामखेडमध्ये राम शिंदे विरुद्ध रोहित पवार हा अत्यंत प्रतिष्ठेचा सामना मानला जातो. यातच जामखेड नगर परिषदेसाठी राम शिंदे हे मतदारसंघातच तळ ठोकून होते. दुसरीकडे रोहित पवारांनी देखील विजयासाठी कंबर कसली होती. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी प्रांजल चिंतामणी तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून संध्या राळेभात या नगराध्यक्ष पदासाठी मैदानात होत्या. मात्र चिंतामणी यांनी राळेभात यांचा पराभव केला आणि जामखेडकरांनी पुन्हा एकदा राम शिंदे यांच्या नेतृत्वावर मोहर उमटवली. जामखेडमध्ये भाजपची लाट पाहायला मिळाली. एकूण जागांपैकी 15 जागांवरती भाजपचे उमेदवार विजयी झाले, तर रोहित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त 5 जागांवर समाधान मानावं लागलं. वंचित बहुजन आघाडीला 2 तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 1 आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला एका जागेवर विजय मिळवता आला. जामखेड नगर परिषदेमध्ये भाजपच सर्वात मोठा पक्ष ठरलाय. राम शिंदेकडून विधानसभेच्या पराभवाची परतफेड. 2019 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्जत जामखेडमध्ये राम शिंदे विरुद्ध रोहित पवार असा सामना झाला. मात्र दोन्ही वेळेस रोहित पवारांनी राम शिंदे यांना पराभूत केलं. त्यामुळं विधानसभा निवडणुकीतील पराभव हा शिंदे यांच्या चांगला जिवारी लागला. पराभवानंतरही भाजपकडून शिंदेंचं पुनर्वसन करण्यात आलं. मात्र झालेल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी शिंदे संधीची वाट पाहत होते. अखेर भाजप नगरपालिकेवर भाजपचा झेंडा रोवल्यानंतर जामखेडकडे लक्ष देत या निवडणुकीतही राम शिंदे हेच वरचढ ठरले आहेत. त्यामुळं रोहित पवारांना मोठा धक्का बसलाय. एक प्रकारे विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा बदला घेण्याची सुरुवात राम शिंदे यांनी केली असं बोललं जात आहे. कर्जत जामखेडची 2029ची विधानसभा निवडणूक रोहित पवारांसाठी कठीण.
विधानसभा निवडणुकीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. त्यापाठोपाठ झालेल्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांमध्ये देखील भाजपचे चांगलेच वारे वाहत आहेत. त्यामुळं येणाऱ्या 2029च्या निवडणुकीमध्ये जर पुन्हा राम शिंदे विरुद्ध रोहित पवार असा सामना झाला तर भाजपमय असलेलं वातावरण आणि राम शिंदेच्या नेतृत्वाला मानणारा वर्ग यामुळं रोहित पवारांना येणारा काळ हा मोठा संघर्षाचा असणार असं चित्र सध्या तरी मतदारसंघात निर्माण झालंय. रोहित पवारांनी काँग्रेसवर फोडलं पराभवाचं खापर. जामखेड नगरपालिकेमध्ये झालेल्या पराभवामुळे व्यथित झालेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेसवरच पराभवाचं खापर फोडले. काँग्रेसनं भाजपची बी टीम बनून जातीयवादी शक्तींना मदत केल्याचा खळबळजनक दावा रोहित पवारांनी केलाय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी एकसंघ राहणार की नाही यावर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय, एवढं मात्र नक्की. तर मंडळी, कर्जत जामखेडमधील या राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.